ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर डोंबिवली एमआयडीसीमधील नालेसफाईची पाहणी केली. कंत्राटदाराने निकृष्ट दर्जाचं काम केल्याचं निदर्शनास आलंय. अनेक नाल्यात भराव टाकण्यात आल्यानं नाले भरून गेलेत. यामुळे पावसाळ्यात पाणी भरून नागरिकांचं नुकसान होण्याची भीती व्यक्त करत बेजबाबदारपणे निकृष्ट पद्धतीचं काम करणाऱ्या ठेकेदारांवर तसेच संबंधित एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी आमदार राजेश मोरे यांनी केली आहे. याबाबतचे पत्र उद्योगमंत्री उदय सामंत यांना दिल्याचं आमदार राजेश मोरे यांनी सांगितलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
मी एम I D C परिसरात दोन दिवसापूर्वीच एम I D सीच्या नाल्यांची पाहणी केली असता आणि त्याच्या अगोदरही नाल्यांची पाहणी केली असता अतिशय निकृष्ट दर्जाचं काम त्या कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं आहे आणि नाले सफाई असेल, त्याच्यात नाल्यावर टाकलेलं राबीड असेल. मी उदय सामंत साहेब जे उद्योगमंत्री आहेत त्यांना एक पत्र दिलेलं आहे की ज्याच्या ज्याच्या या कामामध्ये हलगर्जीपणा दाखवत आहेत, मग ते एम I D सीचे अधिकारी असू दे, एम I D सीतला तो कॉन्ट्रॅक्टर असू दे, त्याच्या कडकशे कडक कारवाई करावी. कारण पावसाळा जवळ आलेली आहे आणि पावसाळा जवळ आल्यामुळे नाले कधी भरण्याची शक्यता आहे आणि तिथे लोकांच्या घरात पाणी जाऊ शकतो. त्यामुळे माझी या महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदयजी सामंत यांना विनंती केलेली आहे की त्या कॉन्ट्रॅक्टरवर आणि ज्या कामात एम I D C अधिकारी हलगर्जीपणा करतात त्यांच्या कारवाई करण्यात यावी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.